आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. भावाच्या दहाव्याला दिलेले पैसे कधी देणार? जाब विचारत दोन भावजईंवर कोयत्याने वार. गावच्या चौकात दिरानं केला खून. धारदार कोयत्यानं वार करत सख्ख्या दिरानं दोन भावजईंची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील बेलापूर बदगी गावात ही घटना घडली. जमिनीच्या आणि पैशाच्या किरकोळ वादातून दिरानं भावजयांचा निर्घृण हत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे ही घटना गावातील मुख्य बाजारपेठेच्या चौकापासून काही अंतरावर घडली. घटनास्थळी मृतदेह अक्षरशः रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. दत्तात्रय प्रकाश फापाळे वयवर्ष 50 यानं सख्खी लहान भाऊजई उज्ज्वला अशोक फापाळे वयवर्ष 38, चुलत भाऊजई वैशाली संदीप फापाळे वयवर्ष 40 यांचा सोमवारी दुपारी 2:30 वाजता धारदार कोयत्यानं हत्या केली. आरोपी दत्तात्रय फापाळे उर्फ बापू हा अविवाहित आहे. लहान भाऊ अशोक याचं लग्न झालं, मात्र 2 वर्षापूर्वी त्याचं निधन झालं. त्याची पत्नी मृत उज्ज्वला आणि 2 मुलं आळंदी इथं मोलमजुरीचे काम करत उदरनिर्वाह करतात. फापाळे कुटुंबियांची बदगी गावात शेती आहे. त्या शेतीमध्ये दत्तात्रय आणि उज्ज्वला वर्षाआड शेती पीक घ्यायचे. शेतातील सोयाबीन काढण्यासाठी उज्ज्वला आली होती. उज्ज्वला गावाला आल्यापासून दीर दत्तात्रय पैशावरून वाद व्हायचा. याच रागातून दत्तात्रय यानं आधीचा घरात कोयता आणला होता. घटनेनंतर गावात देखील आरोपी पायी गेला. वैशाली व उज्ज्वला एकाच भावकीतल्या होत्या. उज्ज्वला 2 दिवसांपूर्वी गावी आली होती. वैशाली घटनास्थळावरून शेजारील दवाखान्यात उपचार घेऊन उज्ज्वलाशी गप्पा मारत होती. उज्ज्वलावर पहिला वार होताच ती सोडवायला गेली आणि तिच्यावरही सपासप 3 वार झाले आणि त्यातच तिचा जीव गेला. दोघींचे देह रक्ताच्या थारोळ्यात पडले. खुनाची घटना झाली त्यावेळी या महिला किंचाळत होत्या. त्यानंतर तो भर गावातून जंगलाच्या वाटेनं निघून गेला. घटनेनंतर गावात देखील आरोपी पायी गेला. एकाही व्यक्तीनं त्याला अडवलं नाही की कुणी त्याचा पाठलाग केला नाही. सध्या पोलीस त्याचा शोध घेत आहेत.